विज्ञान गीत सादर करणार आहोत. दिवस कालचा आज संपला, प्रभा उद्याची दिसली रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. कार्यसिद्धीला नवस कशाला, मांसाचा नैवेद्य कशाला, देहाची जाळून पालवी जागरणे उपवास कशाला, अंधपणाची टाका पोथी भविष्य आपुल्या हाती रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. व्याधींचा चुकविण्यास हल्ला, वास्तुशांती विन टिकण्या इमला, भूगोलाचे गमक जाणूनी अवकाशाच्या नवशोधाला, कुणी न उरला दुसरा आता विज्ञाना विणवाली रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. करा बुद्धीला आता ऐरण आणि विवेके घाला वेगन, कसोटीत या उजळून घ्यावा जुना नवा तो विचार आपण. विज्ञानाच्या नवा युगीची हीच असे ती नांदी रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. धन्यवाद.